सप्तशृंगी हॉस्पिटल गेल्या 7 वर्षांपासून पाथर्डी परिसरात सेवा देत आहे. सप्तशृंगी हॉस्पिटल शिवलिक शाईन, चौथा आणि पाचवा मजला, पाथर्डी फाटा येथे आता नव्या ठिकाणी अधिक आधुनिक आणि सुसज्ज स्वरूपात स्वतःच्या जागेत सुरू झालं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे, नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, विजय अप्पा करंजकर, बाळासाहेब पाटील, रंजन ठाकरे यांच्या, अमोल पाटील यांच्या हस्ते धन्वंतरी देवतेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी वंदनीय गुरुजन डॉक्टर, विशिष्ट स्नेही मार्गदर्शक तसेच प्रशासकीय अधिकारी एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना अधिकारी वर्ग, प्रतिष्ठित वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष, प्रतिनिधी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसराचा झपाट्याने विकास होतो आहे आणि याच अनुषंगाने या परिसराची गरज ओळखून त्या ठिकाणी चांगले आरोग्य सेवा मिळावी या उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून सप्तशृंगी हॉस्पिटलची निर्मिती झाली. चार वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर वैभव गरुड, डॉक्टर संगीता लोंढे, डॉक्टर विशाल ठाकरे, डॉक्टर गणेश पवार या मित्रांनी एकत्र येत सप्तशृंगी हॉस्पिटलची उभारणी केली आणि या हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. उद्घाटनाप्रसंगी झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मुंबई वास्तव प्रदेश आणि स्वतःचा एक सप्तशृंगी हॉस्पिटल हे स्वतःच्या जागेत आज सुरू होत आहे. 7 वर्षापूर्वी भाड्याच्या जागेत हॉस्पिटल सुरू झालं आणि 7 वर्षांचा टप्पा पूर्ण करण्यापर्यंत एक सुसज्ज असं स्वतःचं जागा घेऊन स्वतःचं हॉस्पिटल निर्माण केले. सर्व डॉक्टर्सनी मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आजपर्यंत जी सेवा त्यांनी रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना, सर्वसामान्य नागरिकांना दिली, त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा हे घेऊन ते आज नवीन वास्तूत येत आहेत. व्यक्त करतो की त्याच स्वरूपाच्या आशीर्वाद, त्याच स्वरूपाच्या शुभेच्छा घेऊन त्यांनी यापुढेही वाटचाल करावी आणि लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी चालवलेले हॉस्पिटल हे सिद्ध करावं एवढीच भावना घेऊन त्यांना व्यक्त करतो. माझ्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
शुभारंभ होत आहे. त्यासाठी डॉक्टर वैभव गरुड, त्याचबरोबर संगीतजी लोंढे, डॉक्टर विशाल ठाकरे आणि डॉक्टर गणेश पवार हे सर्व चौघही डॉक्टर मिळून या हॉस्पिटलचा शुभारंभ इथे केलेला आहे. बऱ्याच वर्षापासून हे चौघही जण अतिशय चांगली अशी प्रॅक्टिस त्यांची नाशिकमध्ये आहे आणि यापूर्वी आपल्या जवळच्याच बिल्डिंगमध्ये पाथर्डी फाटा इथे सप्तशृंगी हॉस्पिटल या नावाने बरेच वर्ष त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे. मला खात्री आहे की या ठिकाणी निश्चितच रुग्णांना चांगली सेवा इथे मिळेल. मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य समजून हे चौघही जण इथे रुग्णांना सेवा देतील. त्याचबरोबर आज शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत ज्या अतिशय गोरगरीब गरजू लोकांना उपयोगी पडतात. मोठे ऑपरेशन असतील, मोठ्या सर्जरी असतील, याकरता शासनाच्या माध्यमातून विविध योजना दिल्या जातात. मग केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, त्या योजना सुद्धा निश्चितच आपल्या सर्व इथे जे कोणी पेशंट येतील त्यांना त्या लागू होतील आणि अतिशय कमी दरात, माफक दरात त्यांना सर्व वैद्यकीय सुविधा इथे मिळतील याची मला खात्री आहे. चौघाही डॉक्टरांचा खूप चांगला असा अनुभव आहे, चांगली प्रॅक्टिस आहे आणि त्यामुळे निश्चितच जे कोणी रुग्ण असतील त्यांना दिलासा मिळेल याची मला खात्री आहे. पुन्हा चौघाही जणांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
स्वतःच्या जागेतील या नवीन वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित हॉस्पिटलचे संचालक Doctor Vishal Thakare, doctor Vaibhav Garud, doctor Sangeeta Londhe, doctor Ganesh Pawar, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मित्र उपस्थित आहे डॉक्टर, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ सहकारी बाळासाहेब पाटील, आमचे माजी नगरसेवक बोराडे साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, 7 वर्षापूर्वी या सर्व तरुण डॉक्टरांनी या परिसरामध्ये रेंटनी म्हणजे भाड्याच्या जागेने जागा घेऊन या ठिकाणी सप्तशृंगी हॉस्पिटल सुरू केलं. देशमाने साहेब, त्यावेळेला मी उपस्थित होतो आणि आज ते स्वतःच्या जागेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्याही दिवशी मला उपस्थित राहता आलं, त्याचा मला आनंद होतो. अत्यंत चांगली सेवा या परिसरातील नागरिकांना ते देत असतात.
सगळ्याच प्रकारचे ट्रीटमेंट या हॉस्पिटलमध्ये होत असते. कारण मी म्हटलं की आमचे बोराडे साहेब नगरसेवक या भागात, आमचे दोन नाना आहेत, अनेक वेळाला ते फोन करतात की तुमच्या डॉक्टर विशाल ठाकरेंना सांगा की आम्हाला बिल कमी करून द्या. परंतु खऱ्या अर्थाने रुग्णांची सेवा करून या परिसरातील नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम ते करत असतात. या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी सप्तशृंगी हॉस्पिटलच्या संचालकांना शुभेच्छा देत आरोग्य सेवेचा व्रत हाती घेतलेल्या डॉक्टर्सना शुभेच्छा दिल्या. हॉस्पिटलने उत्तरोत्तर प्रगती करून संचालकांकडून चांगली आरोग्य सेवा रुग्णांना मिळो अशा शुभेच्छा व्यक्त केल्या. सप्तशृंगी हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा युक्त वास्तू ही रुग्णांसाठी एकाच छताखाली सर्व सुविधा निर्माण करून देणारी सर्व संपन्न वास्तू असून रुग्णांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू असे संचालकांनी म्हटलं आहे. सर्व डॉक्टरांचे आप्तेष्ट मित्रमंडळी, स्नेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.